शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या वांगी पिकाला एस टी पीच्या सहाय्यानं फवारणी करत आहोत. तर आपण इतके दिवस बॅटरी पंपाच्या सहाय्यानं, चार्जिंगच्या फवाऱ्यानं आपण फवारणी करीत होतो, पण आता नवीन एस टी पी फवारा आणला आणि आता एस टी पीच्या सहाय्यानं आपल्याला वांगे पिकाला फवारणी करायची आहे. तर शेतकरी मित्रांनो, आजच्या फवारणीमध्ये आपण काय काय घेतलेलं आहे, तर ही सविस्तर माहिती अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर आजची फवारणी ही आपली कीड नियंत्रण, तसेच पांढरी माशी नियंत्रण, लाल कोळी नियंत्रण, थ्रिप्स नियंत्रण आणि एक बुरशीनाशक बुरशी नियंत्रणासाठी घेतलेली आहे. तर कीड नियंत्रणासाठी आपण ॲम्प्लिगो हे प्रतिपंपासाठी दहा एम एल घेतलेलं आहे. त्याच्यासोबत आपण पेगासस हे पंचवीस ग्राम हे प्रतिपंपासाठी घेतलेलं आहे. तर पेगासस आपण पांढरी माशी तसेच थ्रिप्स आणि तसेच लाल कुळे नियंत्रणासाठी घेतलेला आहे. आणि एक बुरशीनाशक घेतला तर ती म्हणजे बायर कंपनीचं अँट्राकॉल. तर हे बुरशीनाशक प्रतिपंपासाठी आपल्याला तीस ग्राम घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला पाच एम एल प्रतिपंपासाठी स्टिकर वापरायचा आहे. तर अशा पद्धतीने आपलं आज फवारणीचं शेड्यूल चालू आहे. तर आजची फवारणीसुद्धा जबरदस्त फवारणी आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या वांगे पिकावर ही जबरदस्त फवारणी घेऊ शकता. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुमची काही समस्या असेल तर कमेंटमध्ये जरूर सांगा, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.